नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत खुशाल पांडुरंग काळे यांच्या शेतामध्ये सेंद्रिय शेतीची माहिती घेण्यासाठी. तर त्यांच्याकडून ह्या शेतीविषयी माहिती आपण घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे खुशाल भाऊ, हे बॅग कशाचे आहेत?
हे सेंद्रिय खत.
सेंद्रिय खत.
हा.
याची कशी कशी तयार करता याची लागवड काय?
हे आपण सेंद्रिय कृषी अमृत बॅग आहेत, त्याच्यामध्ये आपण शेणखत केलेलं आहे. हे स्ट्रक्चर आहे. ह्याच्यामध्ये आपण गोअमृत टाकलेलं आहे. गोअमृत कल्चर, जेणेकरून हे कंपोस्ट व्हावं आणि कंपोस्ट झाल्याच्या नंतर शेतीमध्ये यूज करायचं, जेणेकरून तुम्हाला 100% रिझल्ट देतो.
बरं, कोणत्या कोणत्या पिकाला टाकतात ते?
टोटल.
सगळ्या?
टोटल, एक झाड असो, पीक असो, येलवर्गीय असो, कोणचं बी असो.
सगळ्याला हे समजा वापर
सगळ्या सगळ्या गोष्टी वापरू शकतो आपण.
आणि हे अशा बॅग भरून ठेवल्यानंतर आपण
ह्या बॅग मी स्टॉक करून ठेवल्या नंतर टाकण्यासाठी.
म्हणजे समजा आपण याचा नंतर उपयोग करू शकतो.
हा. हा.
इथं तयार केला ना, नंतर तिकडे टाकला का?
हा हा.
खात कसा तयार आहे? शेणखत आहे, पत्तीसारखा तयार झाला. 3 महिन्यात खात तयार होते, 3 महिन्यात. तशी 2 महिन्याची कालावधी आहे याची, पण आपण 3 महिने ठेवलाय. हे पावसाअभावी भरायचं राहिलाय. लास्ट तुम्हाला कुठंच काय दिसणार नाही. हे आपल्या शेतीमध्ये 100% उपयोगाला येतो आणि जो ते आहे तो अजिबात उपयोगाला येत नाही, कारण ते कंपोस्ट होत नाही आणि कंपोस्ट नाही झाल्यावर तुमच्या पिकावर रोगराईचे प्रमाण जास्त येतं. हे जर टाकलं तर रोग येणारच नाही. 90% रोग कमी होते ना, 90%, आणि त्याला 90% येतो. हे आहे बघा आपला ऊस. लगातार पाच म्हणजे 3 वर्ष ऊस घेतला, 3 वर्षामध्ये पुन्हा परत फक्त अडीच महिने रान तळले, लगेच ऊस लावलाय. म्हणजे पाचवं वर्ष आहे ऊसाचं, फक्त मला अडीच महिने रान तळले. ही आहे ऑर्गॅनिक प्लस वैद्यकीय टेक्नॉलॉजी, म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी, टोटल सेंद्रिय खत आणि वैद्यकीय प्रोडक्ट. ह्याचं आहे आपलं दुसरं वर्ष ऑर्गॅनिकचं आणि आपल्यासारखा आज ऊस जवळपास कोणाचाच नाही. आता थोडा फक्त ह्या पावसाअभावी कलर कमी झाला आहे, नसतं आपलं सगळं वर्ग ऑर्गॅनिक. माझ्याकडे सोयाबीन ऑर्गॅनिक आहे, ऊस ऑर्गॅनिक आहे, कापूस ऑर्गॅनिक आहे. माझ्यापाशी चिकू, फणस, नारळ, आंबे, जाम सगळं काही माझ्या झाडाला शेतीमध्ये ऑर्गॅनिक असल्यामुळं माझ्या झाडात शेतातलं काही जरी येऊन खाल्लं, तुम्ही जाम जरी खाल्लं पावसाळ्यात, खरं तर पावसाअभावी जाम गोड लागत नाही, हे 90% माणसाला माहित आहे. माझ्या शेतातलं पावसाळ्यामध्ये जरी जाम खाल्लं तरी तुम्ही म्हणता खरंच हे हिवाळ्यासारखं जाम लागाले. ह्या डाळिंबाच्या झाडाला झालेत 1.5 वर्ष. 1.5 वर्षामध्ये माल पकडायला आहे, पण खूप माल लागला होता. पण आपल्या उसाच्या गरमीनं आणि ह्याच्या गजऱ्याच्या चाराच्या गरमीनं हे अशी फुलं गळवत आहे. गरमीमुळे हवा लागत नाही म्हणून, फक्त ऊसाची गरमी असते. आणि हे आहे फणसाचं झाड आपलं. ह्या झाडाला आहे 7 वर्ष. 2 वर्षापासून माल लागतो, 5 वर्षापासून. ह्याचे फणस पण आपण इकडून बघू शकता. ह्या वर्षी लागले त्याला फणस, 40 फणस लागलं होतं, 40 फणस लहान मोठं.
आपण ह्याचा तोडा केलेला आहे, म्हणजे खूप काय खूप काय तोडलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा 30, 35, 40 फणस लागतं सगळं लहान मोठं, पण काही छोटे पण तोडे तर काय आता आपण मोठे पण तोडे. एक फणस 8 किलो पासून 6 किलो पासून 12 किलो पर्यंत जातं. आपण हायेस्ट 12 किलोचं फणस मोपलेलं आहे, त्याच्याकडे आपला व्हिडिओ सुद्धा आहे. पण आता ते फणस नाहीये. गेल्या वर्षी 12 किलो झालं हायेस्ट आणि ह्या वर्षी झालं 10 किलोचं, पण गेल्या वर्षी थोडा माल कमी असल्यामुळे 12 किलोचं भरलं. तर अशी आपण सगळी वैद्यकीय शेती आहे, सगळे आपण एक एकर यूज करा, आपली फॅमिली तंदुरुस्त ठेवा आणि ऑर्गॅनिक शेतीच्या थोडं मागं लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.